अतिशय सुंदर बारी बारीभुआनी केलेली आहे ज्या पद्धतीने मजा द्यायची त्या पद्धतीने मजा दिली आणि मला वाटतं त्यामुळेच बुवा तुमची खरी पोचपावती हीच आहे की महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक शाही रेखनाथ माळी बुवा येऊन त्यांनी तुमच्या कलेचा आदर सन्मान केलेला आहे एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पण माळीबुवा कटिंग मी पण आणले कटिंग मी सुद्धा आणले आणि ती पण तुम्हाला नक्की आवडणार आहे पण सुरुवातीपासून जाऊया नाही का बुवा आधी आल्या पाटलाची टोपी घालून नाही का बर पाटील काय बरोबर पाटील पण बुवानी सुंदर असं गायन केलेलं आहे म्हणजे खरंच मी गाणं लिहून आणलं होतं पण ते मी घेणार नाही आता कारण बुवा पहिल्यापेक्षा बरीच सुधारणा स्वतःमध्ये केल्यात आणि त्याचा मला एक सन्मान आहे की ज्या उद्देशाने या तेजल पवार तुम्हा तु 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 मी तुम्हाला रंगमंचावर आणलं तो हेतू तुम्ही मोडला नाही तो उद्देश मोडू दिला नाही आणि म्हणून बुवा म्हणतात बाई स्टँड स्टँड आण बाई स्टँड माझा आहे काय राहील तुमची तुमचा स्टँड घेऊन या ना गावावरून म्हणजे किसका कुछ तो किसका, पिण पिण हा? <laughs> किसका कुछ किसका कुछ कुच चुवा कुछ कुछ स्टँड माझा प्रेमान देणार बुवा प्रेमान घ्या मी प्रेमान देणार शेवटी तुम्ही एक प्रेमाने गाणं घेतलात तेजल बाई आता स्टँड आण मग मी म्हटलं आता दे म्हटलं स्टँड तेजॉल स्टँड आणून हे काय एखादा नवरा हुकुम गाजवतो ना बायकोवर हा तसा विषय झाला का नाही सॉरी लागल काही बुवा आहो अहो बारी आपण वेगवेगळी करतो तुमची तुरेवाल्याची वेगळी माझी शक्तीवाल्याची वेगळी प्रत्येक शब्दाला उत्तर स्वतः हात पेन घेऊन आहे वही पेन घेऊन बघा वेगवेगळे करतो स्वतःचा स्टँड इथं घेऊन याव चला असा उत्तर आहे हो आपला आणि बुवा अर्धा तास नुसते शेरोशायरी असो ते भुवांचे भुवांचा प्रश्न आहे पण वेळेत बारी दिलीत त्यानंतर बुवा एक गोष्ट तुम्हाला सांगत आहेत आपल्या चुका पहिलाच कार्यक्रम आहे चुका दोन्ही शायरांकडून होतात परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे स्तमन झाल्यावर आपली जी तुरेवाले असो शक्तीवाले असो यांची जी वंशावळ असते ती घेणं तुमचं राहिलं आहे तर ही एक गोष्ट मी तुम्हाला सांगते नमूद करून घ्या आणि पुढच्या वेळी त्यात बदल करा त्यानंतर बुवा गातात गण दिवा दिवा गाणं असं असताना बुवा म्हणतात दिवा मैं तेरा दीवाना रवाना गावी हो रवाना बराबर आणि त्यात सुरही नाही हो दावाना सुर जरा दावाना लावाना जोर जरा थोडक्यात गणाची कटिंग आपल्या शक्तीचरामध्ये नाही देत पण तरी सुद्धा बघा सणाला गणपती सणाला सणाला गणपती सणाला अहो नाचत नाचत गावाला जाऊ आनंद देऊ म्हणाला आपण नाचत नाचत गावाला जाऊ आनंद देऊ म्हणाला तर मी ते थोडी फार का होईना माझ्या पद्धतीने जसं होईल तसं मी लिहिलेलं आहे त्यानंतर वळू या बुवांच्या गवळ्यानी गाडी बरोबर की नाही उत्कृष्ट गावळ जे ट्रेंडिंग गाणं सुरू आहे आणि मला सांगायला बुल अभिमान वाटतो की या गाण्यामध्ये जे बँजो वादन आणि अर्थात कीबोर्ड वादन केलेलं आहे ते आमचे प्रणेश दादा शिगवण हे या ठिकाणी मला बुलबुलला साथ देत आहेत त्याच्यामुळे सुंदर उत्कृष्ट गाणं आहे

अगर राधे तू सुंदर अति सुंदर गवळ आहे बुवा मी तुमचीच आहे आणि आज ज्या पद्धतीने केले माझा तुमचीच राहणार काय तुमची म्हणजे कान्हाची कान्हाचीच आहे ही राधा आणि कान्हा तुला सोडून राधेचं मन कुठे वळलंच नाही हे मी तुला सांगू इच्छिते आणि म्हणून कटिंग बघा कशी माळी बुवा कटिंग ऐकायची आहे या ठिकाणी आमचे प्रेरणास्थान माझे वडील बड़ी। या ठिकाणी मधुकर बाबा पंधरे या ठिकाणी उपस्थित आहेत बाबा तुमची माफी मागते आणि तुषार बुवा पंधरे या ठिकाणी उपस्थित आहेत माफी मागते कारण मी तुम्हाला पाहिलं नाही म्हणून नाव नाही घेतलं पण माफ करा पहिल्या बारीपासून उपस्थित आहेत बाबा तुमच्या चरणाशी शास्त्रांक दंडवत घालते आणि जे काही वेळ वाकडे माझ्या गुरुंनी शिकवलं तशी कटिंग देते बघा का नाही आहे मी तुझीच राधा तुझीच राधा तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा बघा कटिंग कान्हा आहे मी बुवा तुम्ही माझ्या कटिंग नाही दिली नाही दिया कटिंग मग काना आहे मी तुझीच राधा तुझीच राधा अरे तुझ्या प्रेमाची जडली रे बाधा नाही सोडणार

प्रश्नाला म्हणे मिठी मार नाही तर घालीन कुटी दुसऱ्या बारी बरोबर ना बुवा प्रश्नाला मिठी कशी मारू कुठे आहे तुमचा प्रश्न त्याला स्टेजवर आणा बघू त्याला कडकडून मिठी मारते कोण आहे बुवा प्रश्न प्रश्नाला मिठी कशी मारणार प्रश्न वाचून घ्या किंवा प्रश्न आपलास करून घ्या प्रश्नाचं उत्तर शोधा उगाच मिठी कुठी जर तुम्हाला मिठी जुळवायचं म्हणून तुम्ही काही बोलाल असं नसतं मग म्हणून बुवा तुम्हाला गाणं बघा कसं देत आहे जास्त नाही एकच गुवाना गाणं देणार आहे आणि एक माझं शेवटचं श्रद्धांजली गीत येणार आहे आणि म्हणून बघा गाणं कसं दिसतंय हर घर मेरे भारत का बच्चा, बच्चा

तो एकदम जुनाट झालाय बघा जून झालेला आहे अरे दिसतोय एकदम झालाय जुनाट मग हा पुटवर कुणाला जे पयचा हा कोंबडा याचा धरून तंगडा हा लय कोंबडा धरून तंगडा आला हो होका पयचा

का पायचा कोमडा धरून जंगला मिरगत या नाव कापायचा धरून बंगडा मिरगतपाय लहानपणा नाही होई कोणाला कधी दिला नाही कोणाला कधी दिला तुरेचा रूप

आणि पहा वेळेत कार्यक्रम करणार बुवाना एक टोला दिलेला आहे बुवा या पुढेही आपले कार्यक्रम होतील आणि ते असेच व्हावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करते काय वाईट बोललो एकमेकांना आपण काहीच नाही माझी विनंती आहे जेव्हा आरती घ्याल तेव्हा मला नक्की बोलवायचं मी येणार इथे आवर्जून येणार आज येणार तुमच्यासोबत कारण की असे कार्यक्रम लोकांना दिले ना तर या शक्ती तुम्हाला कलंक लागणार नाही डाग लागणार नाही आणि म्हणून शेवटचं गीत शाहीर या नात्याने या समाजाचा विचार करता बंधूं आता जो एअर इंडिया या विमानाचा आपला ब्लास्ट झालेला आहे त्यामध्ये बरेच निष्पाप जीव गेले बरेच निष्पाप जीव त्याचप्रमाणे या घडामोडी होत आहेत त्यामध्ये म्हणजे निष्पाप जीवांची हानी बरीच होत आहे आणि त्यामुळेच त्यांचं कोणीतरी घरी वाट पाहणारं असतं कोणाची आई असते कोणाचा बाबा असतो कोणाची बहीण असते कोणाचा भाऊ असतो कोणाची लेकरं असतात मुलं बाळ असतात तर आज हीच एक श्रद्धांजली गीत मी त्यांना अर्पण करत आहे माझ्याच लेखणीतून पहा काय लिहिलंय कापसे लक्ष द्या इतना में

सेल्फी परस्पर सगळीकडे आहे की ते दोन आई वडील आहेत आणि त्यांची तीन ती निष्पाप बाळ आहेत आहेत त्याचप्रमाणे आज तो फोटो बघता काळजा लाक्ष घरी पडतात कि काय देवा हे काय केलं यांचा काय गुन्हा होता एक दहा मिनिटापूर्वी घेतलेला सेल्फी आणि दहा मिनिटानंतर अंगाच्या झालेल्या चिंधड्या चिंदड्या याचा विचारही आपण करू शकत नाही आणि म्हणून काय म्हणते बघा निश्पापया निष्पाया जीवन नेण केलि

साठी येथे हजर राहिलात त्याबद्दल मी स्वतः शाहीर तेजल पवार तुमची अगदी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते तुमचं आणि असंच प्रेम आम्हा लेडीज जेंट्स कलाकारांवर तुमचं राहू दे ही विनंती करते तर रसिक हा कार्यक्रम येथे संपन्न झाला शाहीर तुम्हाला तुमच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देत आहे आणि असंच प्रेम कायम ठेवा हीच तुमच्याकडून अपेक्षा करत आहे आणि माझ्या अठ्ठावीस जुलैच्या अर्थात माझ्या वाढदिवसानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमाला जरूर या त्या दिवशी तुम्हाला नाजून नवीन चाली ऐकायला मिळतील पुन्हा एकदा मनापासून आभार मानते जय हिंद जय महाराष्ट्र